नमस्कार.
काय आपल्याकडे आज?
टॉमटॉमकडे आलाय.
वाव, ह्या पक्ष्यांना लव बर्ड जे म्हणतात.
त्यांना पक्ष्यांना खायला.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
अरे वा वा, छान. नमस्कार आबा.
नमस्कार.
काय आपल्याकडे आज?
पक्षी, दोनशे पक्षी.
हे बघा मंडळी, आज आपल्या इकडे ऑफकोर्स आभा, रमा, आरती आहे. हो नमस्कार.
नमस्कार.
प्रदीप आहे आपल्या इकडे. बारकू शेठ नमस्कार. ते बारकू शेठ आहे. गजानन नमस्कार. देवाशिष आहे.
नमस्कार.
हो नमस्कार.
नमस्कार.
आपले सगळे मंडळी इकडे आहेत. आणि अं, काय कोणते पक्षी आहेत बारकू?
अं, नाही, मला बरोबर नावळ्यांची माहिती, पण आपला पोपटा सगळं दिसायला येतो.
अं, हे लव बर्ड आहेत, ते आत्ता जस्ट आलेले आहेत. काय म्हणतो प्रदीप, कुठून आले ते पक्षी?
हे आपण मुंबईवरून आणलेले आहेत आणि कलकत्त्यावरून ते आले, तीन दिवस झाले त्यांना आले.
अच्छा अच्छा, कलकत्त्यावरनं आले, देवाशिषच्या गावावरनं आले. Very good. चला आपण आता त्यांना सोडूया. ह्यांना बजरीगार्स किंवा काय असं काहीतरी इंग्लिशमध्ये म्हणतात किंवा लव बर्ड्स म्हणतात. आणि ह्यांना आपण आता सोडूया. सगुणा बागेमध्ये आल्यामुळे ते आता एक्साइट आहेत. चला प्रदीप, सोड त्यांना. कसं काय करायचं? डायरेक्ट सोडाय ना?
ह्याच्यामध्ये गुळ वगैरे कुठे झाले ते सांगितलेलं याला बाबाला.
हां,
गुळाचं पाणी केलंय.
गुळाचं पाणी आणलेलं आहे का?
हां,
हां, गुळाचं पाणी केलेलं आहे.
पाव किलो गोड एवढ्या पाण्यामध्ये.
तीन चार ठिकाणी असं ठेव ना पाणी ते थोडं थोडं, म्हणजे त्यांना तोच बुडून बुडून
एक काम कर, हे
दोन किलो ताट आहे ना, ते घेतो नंतर.
सोडून देऊया ना आपण त्यांना.
काम कर ना, ह्याच्यातच थोडंसं डायल्यूट करून टाक.
म्हणजे आता पियाला जमणार नाही ना त्यांना.
हां टाक
कमी करते पाणी. नाही टाक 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 बालकुडा.
टाक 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 टाक.
अजून एक डिश घे ना.
आहे ना, च- तीन चार डिट्स आहेत, ते करतील. आता पुढे काय करायचं सांग. त्यांना सोडायचं?
सोडून द्यायचं, एकेकाला सोडून द्यायचं.
हे काय हातात काय?
त्यांचं खाणं आहे.
वरीचे आहेत का?
हां, म्हणजे एक दोन दिवस चालेल ते.
ते वरी आणलेली आहे. वरी आहे. अच्छा, हे बजरीगास वरी खातील.
आणि हे ना
ओके,
हे माखूर असतं, हे कॅल्शियम मिळतं त्यातनं त्यांना.
हां बरोबर, माकुल हो, समुद्रातलं.
हां,
आबा हे बघ स्क्वीडचं,
माकळीची पाठ असते.
काय?
स्क्वीडचं
माकळी असते ना, माकळी, त्याची पाठ असते.
पण ते काय करायचं?
त्यांना कॅल्शियम मिळतं, खातात ते.
ती त्यांना खायला.
उगाळून टाकायचं.
नाही नाही नाही, असं लटकवून ठेवायचं, म्हणजे तोडून तोडून खातात ते.
छान. सो मंडळी, तुम्ही जर का काही दिवसांमध्ये म्हणजे आता ह्याच्यापुढे सगुणा बागेमध्ये आलात तर आपला हा जो सगळा केज आहे मोठाच्या मोठा हा तयार आहे. इथे आपले सगळे हे पक्षी इकडे या झाडावरती असणारे, चिंचेच्या झाडावर वगैरे. हे झाड आपल्या आतमध्ये आहे, त्याला ओपन जागा आहे. डॉली पण इकडे आली आहे त्यांना. डॉलीचा विचार काय मला चांगला वाटत नाही आहे, पण याच्यामध्ये आपण आपल्या इकडे असणारे वेगवेगळे इतर प्राणी ठेवणार आहोत. काही ससे ठेवणार आहोत जिथे स हे आहे तिकडे. त्याच्यानंतर आपण आपले जे हेजॉग्स आहेत ते हेजॉग्स ठेवणार आहोत. आपल्याकडे जे इग्वान आहेत ते आपण ह्याच्यामध्ये सुट्टे सोडणार आहोत. सो अशा सगळ्या. चला सोडा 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 सोडा.
रशी आहे का?
ते ह्याच्या ह्याच्यावर जाऊन
चला आभारा मला पण एक एक द्या पहिले पक्षी सोडायला त्यांच्या हस्ते. भाऊ नमस्कार, कसं काय चाललंय?
मस्त.
हा पाहुणा आपला व्हिडिओ बघणारा, तुझं नाव काय सांग?
अ, सोहम मेंढळे. मी तेच नेरळमध्येच असतो.
सोहम. पण तू नेर नेरळमधलाच आहेस, पण तू पाहुणा आहेस आणि आपले व्हिडिओ बघतोस ना?
पाहुणा हो.
Very good. ह्यां ह्यांचं आज इकडे फॅमिली फंक्शन आहे, तर तो माझ्याबरोबर होता सोहम.
फॉलोवर.
आणि
गडबड गडबड, आम्हाला सोडा, आम्हाला सोडा, आम्हाला सोडा.
ओके, दे इकडे माझ्याकडे. हां ठीक आहे,
तुम्ही कशी शाळेतून बाहेर पडायला
तसं नाही होणार, तसं नाही होणार. चला
थांब ना, थांब ना. डायरेक्ट काढ नको, डायरेक्ट नको सोडू ते पाण्यात पाण्यात सोडून बुडायचे.
सोडा ना, सोडा, काय प्रॉब्लेम नाही, जसं जमेल.
गोंधळ करताय?
तू आता बघ ते काय म्हणतो, प्रदीप मामा काय म्हणतो तसं बघ.
घे घे घे.
घे असं धर.
वा डॉली खाली बस, खाली बस डॉली. नाही
कोणा सोडायचं का आधी?
नाही नाही, सोडा सोडा.
आम्हाला सोडायचं.
हां ओके, तू सोड रे.
इकडे आहे, इकडे आहे. हा, इथे सोड, इथे सोडा खाली.
हे सगळे मुंबईच्या मार्केटमधनं आणलेले आहे. आणि
कोणी पाय दिला कोणी अंधारामध्ये,
तुझ्या पाठीमागे हा पक्षी प्रदीप, सांभाळून.
कोण कोणी पाय दिला अंधारामध्ये. घे घे घे, इथेच ठेव, इथेच ठेव खाली, इथेच राहू दे.
हे आत्ता ट्रेनमधनं वगैरे आणलेले असतात आणि पुअर कंडिशन्समध्ये ठेवलेले असतात, त्याच्यामुळे
जेव्हा जर सुलभ आहे का? नाही नाही, ते ताड आहे.
ते खूप आता ह्याच्यामध्ये असतील. वाव, ते खूप थकलेले असणार आहेत. आभा आणि रमा सांभाळून पाय टाका. हे बघा उडाले सुद्धा काही काही.
हे घे, हे घे, हे घे. तिथे लक्ष द्या.
बघू, वाव टमटम बघू इकडे.
टमटम कडे आलाय.
वाव किती क्यूट.
ठीक आहे, ठीक आहे, पाय पडेल ना त्याच्यात, बघ मागितलं आहे.
सांभाळू ना, पाय नका ठेव त्याच्यावर. हे बघ इकडे खालती, हे बघ याच्या खालती हे आहेत पक्षी आहेत बरं का, त्याच्या खालती आहेत पक्षी इकडे.
आबा, हे बघ हिच्या.
हा
आबा कसा बसलाय.
शर्टला शर्ट.
जा तू पण सोड.
ए, आबा हिच्या पायावर बसलाय.
हे बघा, हे अजूनही खूप दमलेले पक्षी आहेत. हळूहळू नको आभा, आभा आभा त्रास नको देऊ, त्रास नको देऊ. हे बघ आभा, एक काम कर, असं बोटाने हे कर आणि त्यांना बोटाने हे दे, पाणी दे, पाणी देण्याचा प्रयत्न कर बोटाने, किंवा वरी द्यायची का आता थोडीशी?
कोणतोच.
प्लेट आणते, प्लेट, सुक्या प्लेट.
वाव वाव, छान.
आता फक्त तू सोड, त्यांना स्टेबल होते थोडे.
कशाला उतरवतो, एवढा क्यूट बसलाय.
घेऊन बसलाय.
हो, इकडे दे थोडीशी.
बारकू शेट आता वरी देणार आहेत.
जवळ काय? हा हा मस्त.
अहो.
ह्या पक्ष्यांना लव बर्ड जे म्हणतायत
त्यांना पक्ष्यांना खायला दे.
बारकू ऐक ना, ते डिश मध्ये तसं नाही खाणार.
त्यांना हे एवढे कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये सतत असतात की यांना असं नैसर्गिक झाड बीड फार कमी गोष्टी माहिती आहेत, म्हणजे त्यांना आता हळूहळू माहिती होतील.
डिश मध्ये ठेवून दे, तीन चार डिश असं भरून ठेव वेगवेगळ्या. त्यांना जसं उजेड येईल ना तसं खातील ते. सगळं सगळं टाकते ते, टाकून दे सगळं बारकू.
चालू झालं खा, चालू झालं.
अरे, खायचं चालू झालं इकडे.
चालू झालं खाणं, खाणं चालू झालं.
हा मग ते हे बघ, दोन तीन ठिकाणी ठेवून दे त्यांना.
अच्छा, खायला सुरुवात केली त्यांनी इकडे. वा वा वा,
नाही, पाय पडत इथे, त्यामुळे मी हलत नाही.
ते चालताना व्यवस्थित चाला फक्त, पाय खाली बघून.
हम्म.
इकडे ठेवू काय?
ते बघ त्यांना उचलून इथे ठेव.
बारकू ते पिल्ली याच्यात टाक ना.
तेव्हा पाणी पितात तिथे, जाऊन दे, बॅटरी राहून दे तिथं.
ए बारकू.
तिथे राहू दे. हा बस, थांब हा. राहू राहू जमा.
प्रदीप, पण मला वाटतं यांना सगळ्यांना रंग एक्सटर्नली लावलेला आहे रे.
नाही नाही,
हो, रंग लावलेला आहे बराच रे, असं वाटतंय मला.
कोणता कोणता?
बघ ना, आता हा निळा रंग लावलेला वाटतो का?
नाही नाही नाही.
नाही ना?
बाबा.
हा जो काही काहींच्या डोक्यावर लाल कलर आहे ना, तो लावलाय.
हां
हा बघ,
बाबा, त्यांना रंग दिले.
हा बघ.
त्याच्यामध्ये पाणी फुल पाणी कमी करू, एवढं भांडी भरून नाही ठेवते.
हो, नाही इंदा रंग नाही दिले, मला वाटलं रंग आहे पण रंग नाही दिलेले.
टाकलं ना ते खराब होईल. याची डुबतात ना पाण्यामध्ये.
हे घे.
नाही नाही, काय नाही.
हा.
नाही, उडताना सुकेल. हे काय पाणी पितात.
निघालेलं.
सो ठीक आहे मंडळी. सो मंडळी धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you pretty, thank you मंडळी सगळ्यांना.
bye.
Thank you, bye.
आभारामा, bye bye. Abu टमटम, गुड नाईट.
नाही.